मस्त वाटतंय कलर. असं आधी केलेलं आहे व्हिडिओ. कांद्याची पात, पाव आवडतात मला इथले. तिखट असतं ना, अगदी मिरची आहे.
स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही आवरले, सकाळी बाहेर जाणार आहे आम्ही शेव उसळ खायला. गुजरातमधलं बडोदामधलं फेमस डिश, जशी आपली मिसळ असती तशी. तर दोघीजण जाणार आहे.
चला, आम्ही निघालो तर भाजी आणायला.
बाकीचे पण काम आहेत, काय काय आणायचं आहे हरतालिकेचं साहित्य, तर गणपतीचं साहित्य.
पोहे खाऊ.
आवरते मी आता. आम्ही इकडं आलो की दरवेळी जात असतो शेव उसळ खायला. मस्त लागती, एकदम झणझणीत आणि तिखट मस्त असतं, टेस्टी मिसळसारखंच. महाकाली म्हणून आहे इथं मराठी. गर्दी पण असेल आता आणि पाऊस पण आहे थोडा. तर बघा लास्टपर्यंत व्हिडिओ. आणि रात्री मिसळ करणार आहे. सकाळी शेव उसळ आणि रात्री कोल्हापुरी मिसळ. आवरलं आता, आम्ही निघतो बाहेर. बाकीचं पण सामान घेऊन येणार आहे.
नचिकेत, मी तुला व्हिडिओत घेतलंय माझ्या जरासं.
शिल्पा ते तोपर्यंत टिफिनसाठी बनवतात भाजी, तोपर्यंत मी आवरून बसली आहे. आणि पोहे केलेले नाश्त्याला, ते पण थोडेसे खाल्ले.
दही करणार आहे.
बटाट्याच्या काचऱ्यात ही करटोलाची भाजी आहे. टिफिनची तयारी सुरू आहे आणि मी खातीये पोहे. आकांक्षानं हे न्यायला बनवलेलं ते पण मी टेस्टसाठी घेतलं आहे. पास्ता आणि सॅलेड आहे, चण्याचं हरभऱ्याचं सॅलेड, ते पण खाल्लं.
पास्ता सॅलेड.
थोडंसं पोहे पण खाल्ले. आणि आता बाहेर जाऊन शेव उसळ पण खाणार, त्यामुळे आज काही जेवण जाणार नाही, जेवण हेच.
मोर एक पण नाही आहे. कुठे गेले सगळे मोर? हा एक दिसला निळा. मिसळ सारखंच वाटतंय. मिसळ. दोन फोटो काढताय. झालं. असं आधी केलेलं आहे व्हिडिओ. कांद्याची पात, पाव आवडतात मला इथले.
छान बघूनच मिसळ सारखं कट वाटतं. हे तिखट असतं ना, अगदी मिरची आहे. कसला कलर दिसायला बघा त्याचा, झणझणीत तिखट. बघूनच मस्त वाटतंय कलर. मिसळ सारखं शेव उसळ बडोदामधलं महाकाली. चला खावा आता. मागचे लिपस्टिक गेली, शेव उसळ खाऊन लिपस्टिक गेली. ताक दाखव, ताक पिलेलं.
मस्त होती शेव उसळ, तिखट झणझणीत, गळ्यात असं जाळ झाल्यासारखं झालं, पण टेस्ट एकदम मस्त. पोट भरला तर जेवायची गरज नाही. आता आम्ही आलो भाजी घ्यायला, भाजी मंडईमध्ये खंडेराव मार्केट आहे इथंच बडोद्यामध्ये, तिथं आलो भाजी घ्यायला. मस्त भरपूर व्हरायटी असती, भरपूर मोठं मार्केट आहे. फुलं पण इथं मिळतात, फुलं फळं भाजी. तर ते घेऊन आम्ही जाणार आहे घरी.
बडोदा भाजी मार्केट. शंभरला चार किलो बटाटे, शंभरला चार किलो. चांगलं आहे का मग? पचास पाच सौ. झुंगडी खाऊची पानं.
सगळं कामं भाजी ते आवरून आम्ही आलो. आता रात्रीच्या जेवणाची तयारी आहे. आम्ही शेव उसळ खाऊन आलो तर आता घरी सगळ्यांना मिसळ पाहिजे, कोल्हापुरी मिसळ मी केलेली, तर मी बनवतीये. मटकी बटाटा शिजवून घेतलाय आणि मसाल्याची तयारी केली आहे. हे त-, गरम मसाला भरपूर वेळा मी मिसळचा व्हिडिओ दाखवला आहे, त्यामुळे डिटेल एवढं काय दाखवलं नाही व्हिडिओ.
कांदा लसूण खोबरं भाजून घेऊन त्याचा मसाला करून तेलामध्ये टाकला आहे आपलं कोल्हापुरी मसाला आणि कांदा लसूणचं तिखट म्हणजेच तिखट पावडर घातली आहे, गरम मसाला घातला आहे, मीठ घातलं आहे आणि उकडलेलं मटकी आणि बटाटा घातला आहे आणि चांगली वाफ आली की गरम पाणी घालून आपली मिसळ झणझणीत मिसळ तयार झालेली आहे.
मागं गाठ मागून.
कांदा लिंबू पण चिरलेला आहे. आता मी सगळे मिळून खाणार आहे आपली कोल्हापुरी मिसळ. सकाळी पण शेव उसळ खाल्लं. आजचा दिवस मस्त एकदम तिखट झणझणीत आणि आता आता रात्रीच्या जेवणाला खाणार आहे मिसळ.
मला पाहिजे ना संपवायसाठी पण घेऊन येतो.
काय पाहिजे तुला आकांक्षा?
टाकून देतो.
मंडळी, आज पुन्हा एकदा समीर चौगुले यांच्या मार्गदर्शनात मनसोक्त हसण्यासाठी आणि त्यासाठी.
डेकोरेशनची थोडीशी तयारी सुरू आहे, इथं ड्रॉइंग करायचं सुरू आहे आणि आम्ही नंतर दुसऱ्या दिवशी जाणार आहे गणपती आणायला. गर्दी असते दुसऱ्या दिवशी म्हणून आम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवतो गणपती. त्यामुळे हे पूजा केली आहे. सासूबाईंनी मस्त फुलं घातलेत. आता आम्ही निघालो गणपती आणायला.
जगाचं ओझं तुम्ही घेऊन वाटलं.
गौरीच्या झाडाला फुलं येतात की नाही ते?
त्याच्यात बघायला लागली.
त्याला सगळ्या झाडांना फुलं आहेत.
तुम्ही हातात घेऊन घेतात ताट, नाहीतर मग उठ-
गणपतीला पकड साईडला.
नाही नाही, खाली नका घेऊ, मग उचलायला प्रॉब्लेम होईल, म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
ते कापड.
इकडे नको, इकडे.
दिवे बंद होते तोपर्यंत का थोडा वेळ.
काय
आता ते रू रुमाल काढला पतीचा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
आजचा दिवस पण असा छान गेला. गणपती पण आणला आम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मिसळ आणि उसळ कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा.